नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी मतदारसंघ एक आदर्श मतदारसंघ करण्यासाठी आमदार म्हणून यापेक्षा मतदारसंघाची आपली कन्या म्हणून सततपणे मतदाराशी प्रामाणिक राहून मतदारसंघातील रस्ते, पाणी, शैक्षणिक सुविधा याचबरोबर सर्वसामान्य जनतेच्या आरोग्य हित रक्षणासाठी आरोग्य सुविधा तसेच निपाणी येथे सरकारी दवाखान्यात सर्वसामान्य जनतेला सरकारी आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी व गर्भवती महिलांसाठी व इतर महिलांना ही उत्तम आरोग्य सुविधा मिळावी, तसेच निपाणी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांच्या विश्वासाला पात्र राहून माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या सहकार्याने एक आदर्श मतदारसंघ करण्यासाठी सततपणे विकास कामाचा ध्यास घेऊन कार्यात राहीन. पंचहमीमध्ये गुंतून गेलेल्या सरकारला विकास कामे करण्याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे, तर मंजूर असलेला निधी काढून आणणे म्हणजे एक खडतर परिश्रम होत आहे, असे मत व्यक्त करताना माजी मंत्री विद्यमान आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या. शनिवार दिनांक 15 रोजी भोजफाटा चक्री झाड सर्कल येथे भोज, बेडकीहाळ व बोरगाव या गावासाठी CRF योजनेअंतर्गत 4 कोटी 80 लाख रुपये खर्चून साकारण्यात आलेल्या डांबरी रस्त्याच्या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी आमदार जोल्ले बोलत होत्या. या प्रसंगी फौजफाटा ते नेसफाटा या रस्त्यावर उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अण्णासाहेब पाटील, भारत गुरव, सिद्धू नराटे, RG Domne, Bharat Naslapure, Ravindra Swami, Ramesh Patil, MB Patil, Shrikant Banne, Santosh Patil, Mithun Patil यांनी श्रीफळ वाढवलं, तर आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते फीत कट करून रस्त्याचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे अध्यक्ष MP Patil, उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक जयकुमार खोत, बिरेश्वर बँकेचे अध्यक्ष अप्पासाहेब जोल्ले, शरद जंगटे, राजेश गुंदे शहा, राजू भदरगडे, युनुस मुल्ला, अविनाश पाटील, प्रकाश पाटील, विनोद संगपाळ यांच्यासह इतर संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. स्वागत बाळासाहेब शिंदे यांनी केले. यावेळी शशिकला जोल्ले, MP Patil, Appasaheb Jolle यांच्यासह व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी जोल्ले उद्योग समूहाच्या वतीने अपघाती निधन झालेल्या गळतगा येथील संगीता मारुती सपकाळे यांच्या वारसदारांना 50,000 रुपये अर्थसहायतेचा धनादेश पत्र वितरण आमदार जोल्ले व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी MP Patil, Sudarshan Murabatte, RG Domne, Bharat Naslapure, Suresh Desai, Raju Bhadargade, Annasaheb Patil, Siddhu Narute यांनी आमदार जोल्ले यांच्या सार्वजनिक विकास कामाबाबत मनोगत व्यक्त करून मतदारसंघाच्या विकासाचा ध्यास धरून सक्रियतेने कार्यरत असणाऱ्या विकासरत्न आमदार शशिकला जोल्ले यांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
या कार्यक्रमाप्रसंगी बेडकिहाळ, भोज, बोरगाव, चांद शिरदवाड, गळतगा येथील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, विविध महिला संघटनेच्या प्रतिनिधी तसेच युवा कार्यकर्ते उपस्थित होते. श्रीकांत बन्ने यांनी सूत्रसंचालन केले तर मलगौडा पाटील यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून मुख्य संपादक शिवाजी भोरेसह गजानन पाटील.
सर्व मान्यवर बंधूंनो, तुम्हाला सर्वांना मला माहिती आहे, गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये वहिनींनी जवळजवळ 2000 कोटीची कामं केली होती, परंतु दुर्दैवानं एक हमीच्या जीवावर, पंचहमीच्या जीवावर सरकार बदललं गेलं, काँग्रेसची सत्ता आली, परंतु विकासाची कामं काय चालली आहेत ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये पहिल्यांदा हा 4 कोटी 80 लाखाचा फंड आला. याचं कारण असं की सरकारचं लक्ष विकास कामाकडे नाही, मूलभूत गरजाकडे नाही आहे, तर केवळ आणि केवळ या पंचहमी पूर्ण करण्याकडे त्यांचं लक्ष गेलं आहे. सर्व पैसा या पंचहमी पूर्ण करण्याकडे ते गेलेला आहे. त्यामुळं जी विकास कामं गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाली होती ती कामं आता पूर्ण होत नाहीत. तुम्हाला माहिती आहे, बेडक्यापासून चिकोडीपर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्ता आहे की खड्डे आहेत हे समजत नाही. ही परिस्थिती तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. बंधूंनो, असं असताना देखील ही आता 4 कोटी 80 लाखाची कामं तुमच्या आमच्या सर्वांच्यासाठी आदरणीय वहिनींनी या भागात आणली आणि विकासाचं पर्व सुरू केलेलं आहे. बघूया पुढच्या काळात काय योजना परत या ठिकाणी राबवल्या जातात, त्याची आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल. यासाठी तुम्हा आमचं सर्वांचं बळ त्यांच्या पाठीशी ठेवूया, त्यांना परत एकदा ह्या भागातून निवडून आणूया, सत्तेवर भाजपचं सरकार आणूया, डबल इंजिनचं सरकार आणूया, त्यावेळेला आपल्याला विकासाची कामं परत करता येतील. एवढ्या शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद.
ಮತ್ತು ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರದವರಿಗೂ ನಾನು ಗೌರವವನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಜೊಲ್ಲೆ ವೈನಿ ಅವರು ಮತ್ತು ಅಣ್ಣವರ ವಿಶೇಷ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಇವತ್ತು ಭೋಜ್, ಬೇಡ್ಕ್ಯಾ ಮತ್ತು ಬೋರ್ಗಾಂವ್ ಗ್ರಾಮಗಳ ಅನೇಕ ಅಭಿವೃದ್ಧಿ ರಸ್ತೆಗಳಗೋಸ್ಕರ ಸುಮಾರು 4 ಕೋಟಿ 80 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳಷ್ಟು ಅನುದಾನವನ್ನು ಮಂಜೂರು ಮಾಡಿಸಿಕೊಟ್ಟು ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಸರ್ವಾಂಗೀಣ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಮತ್ತು ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಪರ್ವಕ್ಕೆ ಒಂದು ನಾಂದಿಯನ್ನು ಹಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಈ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳಿಗೆ ನಾವು ಯಾವಾಗಲೂ.
तो अण्णांच्या आणि वहिनींच्यामुळंच कने तो कारखाना पण परत कोऑपरेटिव्ह कने परत सुधारला व शेतकऱ्यांना एक त्याचा फार मोठा दिलासा मिळाला.
मागच्या वेळेला हलसिद्धनाथ फॅक्टरी इलेक्शन हे बिनविरोध झाले, त्यावेळी 50 ते 60 लाख रुपये राहिले. ते सर्व सभासदांच्या मुलांना, कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप म्हणून कडे द्यायचं ठरलं आणि त्याप्रमाणे दिलं. ते एक वर्षी देऊन त्यांनी थांबले नाहीत. ह्या वर्षी सुद्धा परत आपण आणि 60 लाख रुपये कारखान्यातर्फे कामगार म्हणजे सभासदांच्या मुलांना.
ಮಲ್ಗೊಂಡಣ್ಣ, ಡೊಮ್ನೆ ಅಣ್ಣವ್ರೆ, ಮಲ್ಗೊಂಡಣ್ಣವ್ರೆ, ಅದೇ ರೀತಿ ಹರ್ಷಿತ್ನಾಥ್ನ ಸಂಚಾಲಕರಾದಂಥ ನಮ್ಮ ಯೂನುಸ್ ಮುಲ್ಲಾ ಅವರೇ ಮತ್ತು ಶ್ರೀಕಾಂತ್ ಕಣಂಗ್ಲೆ ಅವರೇ, ಮಿಥುನ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರೇ, ಶ್ರೀಕಾಂತ್ ಬನ್ನೆ ಅವರೇ, ಎಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊತ ಹೋದ್ನಂದ್ರೆ ಒಂದು ತಾಸು ಇದ್ರಾಗ ಹೋಗ್ತದೆ. ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರ್ತಕ್ಕಂಥ ನನ್ನ FPOದ ಮಹಿಳಾ FPOದ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಆದಂಥ ಸುಜಾತ ಅವರೇ, ಅದೇ ರೀತಿ ಮಾದೇವಿ ಅವರೇ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಸದಸ್ಯ ಸಹೋದರಿಯರೇ, ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದಂಥ ಯಾವತ್ತು ನನ್ನ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದ್ರೆ, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರೇ ಹಾಗೂ ಪತ್ರಕರ್ತ ಸಹೋದರರೇ, ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತದ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಯುವ ಮೋರ್ಚಾದ ಗ್ರಾಮೀಣ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ರಾಜು ಭದ್ರಗಡೆ ಅವರೇ, ಭರತಣ್ಣವರೇ, ಡಾಕ್ಟರ್ ಮುರಬಟ್ಟೆ ಅವರೇ, ಇವತ್ತು ನಾವೊಂದು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ವಿ. 4 ಕೋಟಿ 80 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಯ ರೋಡಿನ ಕಾಮಗಾರಿಗಳ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನ ಮಾಡಿದ್ವಿ. ನೀವು ಯಾವಾಗಲೂ ನೋಡ್ತೀರಿ, ಕೆಲಸ ಮಾಡೋಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಒಡೆದು ಭೂಮಿ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಹೌದಿಲ್ಲ? ಆದ್ರೆ ಇವತ್ತ ನಮಗದು ಟೈಮ ಸಿಗ್ವಲ್ತು. ನಾವೇನು ಹೇಳ್ತೇವೆ, ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, ಆಮೇಲೆ ನಾವು ರಸ್ತೆ ಲೋಕಾರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ. ಇವತ್ತು ರಸ್ತೆ ಆದ್ಮೇಲೆ ನಾವು ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನ ಮಾಡಿದ್ವಿ. ಈ ಎಲ್ಲ ರಸ್ತೆ ತಗೊಂಡ್ ಬರ್ಬೇಕು ಅಂತಂದ್ರ ನಾವು ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಅವ್ರ ನಡುವ ಬಾಂಧವ್ಯ ಚಂದ ಇತ್ತಂದ್ರ ನಮ್ಮ ಕೆಲ್ಸಗಳು ಆಗ್ತಾವು ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನ ಈಗ ಭಾಳ ಜನ ಹೇಳಿದ್ರು ನಿಮಗೆ. ಅದೇ ರೀತಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಂಥ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಆದಂಥ ಅನಿಲ್ ಬೆನ್ನಿಹಳ್ಳಿ ಅವರು ಸಹಿತ, ಯಾಕಂದ್ರೆ ಅವರು ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್. ಈಗ ಎಲ್ಲರೂ ಎಷ್ಟು ಜನ ಭಾಷಣ ಮಾಡಿದ್ರು, ಎಲ್ಲರೂ ಏನು ಹೇಳಿದ್ರು, ನಮ್ಮಲ್ಲೇ ಯಾವುದೇ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರು ಕ್ವಾಲಿಟಿ ಒಳಗೆ ಕಾಂಪ್ರಮೈಸ್ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಯಾಕಂದ್ರೆ ನೀವು ನಿಪ್ಪಾಣಿ ಭಾಗದ ಯಾವುದು ಕೆಲಸ ನೋಡಿದ್ರ, ರಸ್ತೆ ಕೆಲಸ ನೋಡಿದ್ರ ಕಮ್ಮಿತ್ ಕಮ್ಮಿ 8ರಿಂದ 10 ವರ್ಷರ ನಮ್ಮ ರೋಡ್ ಮ್ಯಾಗಿಂದ ಹಳ್ಳ ಬಿಚ್ಚಂಗಿಲ್ಲ. ಬೇರೆ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ನೋಡಿದ್ರ ಈ ಕಡೆ ಮಾಡ್ಕೋತ ಹೋದ್ರ ಹಿಂದಿಂದ ಕಿತ್ಕೋತ ಹೋಗ್ತಾವ. ಆದ್ರೆ ಈ ರೀತಿ ಕ್ವಾಲಿಟಿ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದು ನನ್ನ ಒಂದು ಇಚ್ಛಾ, ಅಣ್ಣ ಸಾಹೇಬ್ರ ಇಚ್ಛಾ. ಯಾಕಂದ್ರ ನೀವೆಲ್ಲರೂ ನನಗೆ ಮಗಳು ಅಂತ ಹೇಳಿ ಆರ್ಸಿ ತಂದಿರಿ, ಯಾರೋ ಅಮ್ದಾರ ಖಾಸ್ದಾರ ಅಂತಲ್ಲ. ನೀವು ನನ್ನನ್ನು ಮಗಳಂತ ಆರ್ಸಿ ತಂದ್ಮೇಲೆ ಮಗಳ ಕರ್ತವ್ಯ ಐತಿ ತವ್ರ ಮನೆ ಜನರಿಗೆ ಯಾವಾಗ್ಲೂ ಸುಖಾನ ಬಯಸುವಂತಹ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಇರ್ತಾರ. ಅದ್ರೊಳಗೆ ನಾ ಬಹಳಷ್ಟು ಸೌಭಾಗ್ಯವಾನಿದ್ದೇನೆ. ಇಷ್ಟು ಜನ ನನಗೆ ಅಣ್ಣಂದ್ರ ಅದಾರು, ಇಷ್ಟು ಜನ ವೈನಿಗಳು ಅದಾರು, ಇಷ್ಟು ಜನ ಅವ್ವ ಅಪ್ಪ ಅದಾರು. ಇಂಥ ಸೌಭಾಗ್ಯ ಯಾವ ಮಗಳಿಗೂ ಸಿಗಂಗಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ದೇವ್ರ ದಯಿಂದ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.